नमस्कार, आज आपण चॅनलवरती बघणार आहे मेदुवडा पाडण्याची अगदी सोपी पद्धत आणि खुसखुशीत स्पॉन्जी बनवण्याची पद्धत. तर चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग बघूया आपण सोपी साधी पद्धत कशी आहे ते. सर्वात आधी इथं मी उडीद डाळ घेतली होती. उडीद डाळ ही 4 ते 5 तासासाठी स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. 4 ते 5 तासानंतर त्याच्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि आपल्याला वाटून घ्यायची आहे ती डाळ. आता ही आपल्याला उडीद डाळ वाटत असताना अगदी कमी पाण्याचा वापर करायचा आहे. शक्यतो ट्राय करायचं की आपण जेवढं आपण पाणी यामध्ये भिजत घातलेले होते त्यामध्येच वाटता येईल. जर अगदीच खूप जाडसर वाटायला लागलं तर थोडीशी अगदी पाणी घालून आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून इथे मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. बघू शकता खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्टही नाही केलेली जे आपलं मिश्रण आहे ते. अशाच प्रकारे जे आपल्या बाकीचे जे डाळ राहिलेली आहे तीही वाटून घ्यायची. डाळ वाटताना जर आपण जास्त पाण्याचा वापर केला तर आपले जे मेदूवडे आहेत ते सोडताना खूप पातळ होतात आणि ते व्यवस्थित त्याचा शेप पकडत नाहीत. आणि आपल्याला कमी पाण्यामध्ये डाळ वाटायची असेल तर थोडी थोडी घेऊन आपण डाळ वाटून घ्यायची. आता मी सगळी डाळ वाटलेली आहे आणि एक बॅच शिल्लक आहे त्याच्यामध्ये अगदी थोडीशी मी मिरची घालून घेतलेली आहे, जेणेकरून आपली टेस्ट थोडीशी तिखट येईल. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये थोडंसं खोबरं, ओलं खोबरं बारीक त्याचे पीस करून टाकले तरी चालू शकतात. धणे जिरे पावडर टाकू शकतो आपण याच्यामध्ये. आणि हे जे आपलं आता मिश्रण तयार झालेलं आहे याला आपण छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं एकाच डायरेक्शन मध्ये याला छान व्यवस्थित फेटून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये हवा आपली पास होईल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये मी आणि छानसं याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि 5 ते 7 मिनिटं छानसं मिक्स केल्यानंतर आता याला सेट होण्यासाठी एक 5 मिनिटं मी याला झाकून ठेवून देते. तोपर्यंत आपण बाकीची जी तयारी आहे ती करून घेऊ. तेल वगैरे तापत ठेवू. एक 5 मिनिटानंतर बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते छान सेट झालेलं आहे, इथं बघू शकता. तर आपण आता चला तर मग तयार मेदूवडे बनवायला घेऊया. तर मेदूवडे बनवण्यासाठी इथं मी वापरलेले आहे गाळणी. आपल्या घरी जी चहा गाळायची गाळणी असते त्याचा वापर केलेला आहे. त्याने खूप छान गोलसर असे मेदूवडे पडतात आणि खूप काही बाकीची कटकट न करता. तर याला आपण छान तेलानं ग्रीस करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते चिपकणार नाहीत. आणि अशा प्रकारे ठेवून त्याला मध्ये थोडंसं एक गोल करून तेलामध्ये हलक्या हाताने सोडून द्यायचे आहेत. तर गाळणीला जर चिपकून राहत असतील तर त्याला तुम्ही थोडासा पाण्याचा हात पुन्हा वरून एकदा लावू शकता. तेल आपलं छानसं गरम झालेलं आहे. छानसं गरम म्हणजे खूप कडकडीतही तापलेलं नाही आणि खूप मीडियमही नाहीये, छान मीडियम टू हॉट असं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण आता हे वडे तळायला सोडून देऊ. बघू शकता इझी पद्धतीने आपले हे वडे सोडले जातात गाळणीच्या साहाय्याने.
एका वेळेला जितके तेलामध्ये बसतील तितके सोडा, खूप जास्त गर्दी करू नका, जेणेकरून तेलाचं टेम्परेचर कमी येऊन आपले वडे आतून कच्चे राहतील. एक 2 मिनिटं आहे असेच मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता आपण खालून ते आपोआप सुटून वरती यायला चालू झाले. अशा वेळेला अधूनमधून आपण हलवून हे वडे तळून घेऊया. जर गाळणीला चिपकत असतील वडे तर एकदा पुन्हा पाण्याचा हात लावून, तेलाचा हात लावून परत आपण याच्यामध्ये सोडून घ्यायचे. अशा पद्धतीने वडे खूप छान सोप्या पद्धतीने तयार होतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.